सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता उद्या सकाळी 9 वाजता रब्बी अनुदान वाटप 10,000 रुपये याप्रमाणे लगेच यादीमध्ये नाव तपासा. SMS देखील इथं येत आहे. शेतकरी खुश, तर रब्बी अनुदान खात्यामध्ये इथं येत आहे. तर आजची मोठी अपडेट, एक आनंदाची बातमी आहे. तर आता आज सकाळी 9 वाजल्यापासून रब्बी अनुदानाचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जे की 10,000 रुपये मिळत आहे. किती मिळत आहे? 10,000 रुपये. तर आता आजची लाईव्ह अपडेट, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आज सकाळी 9 वाजल्यापासून टप्प्याटप्प्याने जे की अनुदानाचे स्वरूपाच्या माध्यमातून अशा प्रकारचा जो काही SMS इथं येत आहे, Dear customer, DBT government payment of RS जे की 10,000 रुपये क्रेडिटेड your account. तर अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये रब्बी अनुदान इथं आलेलं असेल. तर आता यामध्ये कोणाला पैसे मिळणार आहेत? तर आता रब्बी अनुदानासाठी तुम्ही रब्बी पिकाची नोंद केलेली असणे आवश्यक आहे, म्हणजे ई पीक पाहणी केलेली असणे आवश्यक आहे. तर आता हा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही तुमची ई पीक पाहणी केली नाही, यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. दुसरं जे यामध्ये सातबाऱ्यावर पिकाची नोंद असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमची जे काही सातबारा आहे त्यावरती त्या पिकाची नोंद म्हणजे त्या पिकाचं नाव असणे देखील आवश्यक आहे. तर बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. DBT active आहे की नाही, शासकीय नियमानुसार जी काही पात्रता इथं ठरवलेली आहे. तर आता तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल तर तुम्हालासुद्धा रब्बी अनुदान इथं मिळणार आहे. ज्यांची कागदपत्रे पूर्णपणे ओके आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. रब्बी हंगामामध्ये रब्बी अनुदान यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, कांदा इत्यादी पिकांचा यामध्ये समावेश आहे. का आहे? गहू, हरभरा, ज्वारी, कांदा. तर आता यामध्ये जे काही भरपाई इथं मिळत आहे शेतकऱ्यांना अनुदान यामध्ये 10,000पर्यंत जे काही मिळत आहे रब्बी अनुदान. तर आता यामध्ये 5 ते 10,000पर्यंत रब्बी अनुदान इथं जमा केले जाते. हे पिकांचे क्षेत्र आणि टक्केवारीनुसार ही भरपाई ठरवली जाते. असं नाही की सर्वांना सरासरी 10,000 रुपये इथं येणार आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना 8,000 किती मिळते? 8,000. तर काही शेतकऱ्यांना 5,000, 6,000, 2,000 तर याप्रमाणे भरपाई दिली जाते. क्षेत्र जर जास्ती असेल तर 10,000 रुपये याप्रमाणे येते. तर आता पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत? तर आता सध्या टप्प्याटप्प्याने वाटप इथं सुरू झालेलं आहे. आज उद्या सकाळपासून, उद्या सकाळी 9 वाजल्यापासून इथं जमा होतील. तर 3 ते 5 दिवसाचा कालावधी लागू शकतो. आता यामध्ये राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकाच वेळी पैसे इथं येणार नाही, टप्प्याटप्प्याने पैसे इथं जमा केले जाईल. तर आता कोणते शेतकरी अपात्र ठरू शकते, तर हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये बँक खात्याला आधार लिंक नाही आहे तर अशांचे पैसे तर थांबू शकते. DBT inactive आहे, त्यामुळे सातबारावर पिकाची नोंद चुकवलेली आहे, म्हणजे तुम्ही रब्बीची ई पीक पाहणीच केलेली नाही. त्यानंतर बँक खाते IFSC code चुकीचा आहे, अर्ज अपूर्ण भरलेला आहे. त्यानंतर हे जर तुम्ही चुका केल्या असतील तर तुम्ही चेंज करून घ्यायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा वाटपास सुरुवात. तर यामध्ये अकोला, अमरावती, यानंतर बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर. तर आता या जिल्ह्यांमध्ये रब्बी अनुदान वाटप 10,000 रुपये याप्रमाणे पैसे इथं खात्यामध्ये इथं येत आहेत. यानंतर इथं आपलं धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून आहात ते लगेच चेक करा, यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही. यानंतर इथे आपलं नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये लगेच तुम्ही तुमचा जिल्हा कोणता आहे ते लगेच तपासून घ्या. आता यामध्ये नाव यादीत असूनही पैसे आलेले नाहीत. तर बरेच शेतकऱ्यांचं काय होते, यादीमध्ये नाव आहे परंतु पैसे आलेले नसतात. तर यादीमध्ये नाव, पैसे मंजूर, बँक खाते सक्रिय, तर या शेतकरी बांधवांना 48 ते 72 तासाच्या आत इथं मिळते. असं नाही की आजच्या आजच इथं जमा होईल. सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी पैसे येणे शक्य नाही, टप्प्याटप्प्याने इथं जमा केले जाते. तर आता अर्ज त्याचप्रमाणे तक्रार कुठे करायची आहे, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, तालुका कृषी कार्यालय, CSC सेंटरवरती जाऊन तुम्हाला तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा 8 सोबत ठेवायचं आहे, ज्यांना कोणाला तक्रार करायची आहे. तर रब्बी अनुदान टप्प्याटप्प्याने इथं वाटप इथं होणार आहे. एकाच वेळेस सर्वांना येणार नाही पैसे. जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, गावानुसार पैसे इथं वाटप सुरू. तर अशा प्रकारचा जो काही SM आहे ते dear customer DBT government payment, जे की तुम्हाला ₹10,000 क्रेडिटेड your account अशा प्रकारचं दाखवेल. तर आता हे अशा प्रकारचा मेसेज जर आलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये रब्बी अनुदान इथं आलेलं आहे. तुमचं नाव ऑनलाईन देखील चेक करू शकता, जे की उद्या सकाळी 9 वाजल्यापासून पैसे इथे येणार आहे. तर यामध्ये 3 ते 7 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर असं नाही की आजच्या आज सर्वांना इथं पैसे येतील. त्यामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ, उत्पादनामध्ये घट, तर सरकारकडून थेट अनुदान इथं दिले जाते. अनुदान मिळवण्याची कोणती नोंद महत्त्वाची आहे, यामध्ये सातबारावर पिकाची नोंद तुमची असणे आवश्यक आहे. ही पीक पाहणी पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर, बँक पासबुकला लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक कार्ड आहे तर अशांना पैसे इथं येतील. यामध्ये DBT जे काही ॲक्टिव्ह आहे, त्याचप्रमाणे इथं पहिला टप्पा वाटप सुरू झालेला आहे, दुसरा लवकरच इथं होणार आहे. आता तिसऱ्या टप्प्यासंदर्भात जे काही अपडेट इथं येणारच आहे. येत्या 7 ते 10 दिवसांमध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांना इथं लाभ इथं मिळणार आहे. तर आता नाव यादीत नाही आहे तर अशा शेतकरी बांधवांनी ग्रामसेवकाशी संपर्क करा, कृषी कार्यालयामध्ये भेट द्या किंवा कृषी तालुका कार्यालयामध्ये किंवा सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्याचप्रमाणे हे तुम्हाला त्यांच्याकडे जमा करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर रब्बी अनुदान मिळाले की नाही लगेच चेक करा. ज्यांना कोणा आलेलं नसेल तर 5 ते 7 दिवसाच्या कालावधीमध्ये.